जान्हवी, अरबाज त्यांच्यात माझं ही चाललेला बघा ते गेम.
हं.
तेव्हा त्या घाबरलेल्या, हो हे आता यो गावठी पॅटर्न काय खरा नाही.
फ्रेंच फ्राईजचा. हां, घाबरलेला.
ए थांब दादा थांब, इथं कोण आहे माहिती ना, किंग आहे किंग.
<chuckles>
भावचा धक्का आणि रितेश भाऊ सगळ्या टॉपचं एक्का. कालची रातलं म्हणजे असं मी ट्रॉफीला घेऊन असं झोपलेलं, म्हणजे इतका आनंद झालता.
<unintelligible> हां.
माझी जिद्द होती ती की मी मानलेलोच आणि ते केलंच.
हं.
झपुक झुपुक बादशाह, झपुक झुपुक बादशाह, आयला भेव ना पिल्लू आगा बाया गौ गोली गते अलकू झलक बुक टिंगो लय बेकाल लय बेकाल बुक टिंगोला आणतो गोरगत.
हाय, हॅलो, नमस्कार. मी संचिता ठोसर. अल्ट्रा मराठी बजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Big boss मराठीमध्ये यावर्षी गोलीगत पॅटर्न हिट ठरलाय आणि बघा suraj Chavan आहे माझ्याबरोबर महाविजेता.
नमस्कार.
कसा आहे सूरज?
बरं आहे,
आणि सगळ्यात आधी कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद.
आणि सगळ्यांना वाटत होतं की सूरज जिंकणार आणि सूरज जिंकला.
आणि जिंकणारच होतो ना मी, कारण support तेवढा माझ्या फॅन लोकांचा होता.
जिंकणारच होता. हं.
आणि मग पहिल्यापासूनच घराघरात पोचलोय फोनमध्ये, पण आता ह्या बाबतीत तर लयच पोचलोय.
हां.
टीव्हीवर दिसलं ना तर घराघरात नाही, अख्ख्या जगाच्या बाहेर पोचलोय.
जगात. येस. पण मला सांग, काल झोप लागली रात्री ट्रॉफी घेऊन? <chuckles> कालची रात्र कशी होती सूरज?
झोपच येत नव्हती. नाही, कालची रातलं म्हणजे असं मी ट्रॉफीला घेऊन असं झोपलेलो, म्हणजे इतका आनंद झालता काय सांगाय नको.
<unintelligible> हां.
आणि खुशी म्हणतात ना, लय खुशी असते त्या टायमिंगला, लय आनंद.
हं, हं. पण जेव्हा रितेश सरांनी तुझं नाव घेतलं, विजेता suraj Chavan, त्या क्षणी मनात काय आलं तेव्हा? काय काय चाललेलं मनात?
त्या मनात मला ना, मी का बेत नाही माहिती का, मी मनाव ताबा कधी देत नाही, त्यामुळे मी कधी बेत नाही, म्हणून टॉपला कधी बी गाजत असत.
हं. कोणाची हं. हं.
भेलं ना संपलं, त्यामुळं भ्यायचं नाही, पाऊल ठेवायचं.
संपलं.
मन तर असं हलकं झालं ना मग ती गप बसणार, पण आपण गप बसायचं नाही, पावलीच दाखवायची पावलं जे काय. माझी जिद्द होती ती की मी मानलेलोच आणि ते केलंच.
हं.
हां,
मग कोणाची आठवण आली ट्रॉफी हातात घेतलीस तेव्हा पहिले कोण आठवण आले?
कोणाची आईचीच मला माताची, हां तिचीच.
आई मरीमातेची. पण आता हे काल तुला अनेक बक्षिसं मिळाली, पैसे मिळाले, कॅश प्राईज मिळाली. आता तू घरीच असशील, तर काय काय पुढचे प्लॅन्स काय केलेत?
हं, हं.
काय काय करायचंय? काय काय ठरवलंय?
काय काय म्हणजे घरच Big boss म्हणजे नाव नाव द्यायचंय Big boss.
घर बांधणार आहेस हं.
हां, घर बांधणार आणि बँकेत पैसा टाकायचा तेव्हा.
<unintelligible>
हां बस, एक रुपया खर्च करायचा नाही. लक्ष्मी आली आपल्या घरात.
हं, हं.
आणि हिला तर काय आहे, रोज पूजा करायची आणि तिच्यासाठी सेपरेट घर बार.
क्या बात है!
हां, हां.
क्या बात है! पण मला सांग की सूरज आता घरातनं बाहेर आला 70 दिवस बिग बॉसच्या घरात होतास. कोणाकोणाची आठवण येईल आता घरातनं बाहेर आल्यावर? काय काय आठवेल बिग बॉसच्या घरातलं?
मी खोटं बोलत नाही की मला गणपती बाप्पांनी, मी ती कॅप्टनची रूम बघितलेली, तर गणपती बाप्पांना मी मागितलेली इच्छा तर त्यांनी लगेचच पुरी केली.
हं. हं. लगेच पूर्ण.
आणि घरातल्या अख्ख्या फॅमिलीनी मला support केला.
हं.
ओ म्हणजे काय म्हणतात ती मत मत दिलं.
हां, सगळ्यांनी मत दिलं कॅप्टन्सीसाठी तुला.
हां, मत दिलं अख्ख्यांनी.
हां. हं.
त्यांच्यामुळं ती काय म्हणतात कॅप्टनची रूम जिंकलो.
कॅप्टन. हं.
आधी पाया पडलो, नंतर आत गेलो. ती कॅप्टनची रूम बी माझ्या ध्यानात आहे.
हं.
आणि कुठं कुठं जगात मी हिंडलोय ना, जिम केली, परत इकडं तिकडं फिरलोय ना.
हं.
आणि आम्ही अख्खी आमची फॅमिली बसायची घरातली समोर, लितेश सर समोर यायचं, भावचा धक्का आणि लितेश भाऊ सगळ्या टॉपचं एक्का नाद नाही करायचा सरांचा, कारण सर ना लय समजून घेतात आणि मला इतकं जीव लावलाय ना लय.
गार्डनमध्ये. हां. <chuckles> <chuckles> हं. काय?
काल वहिनींना बी भेटलो, वहिनी म्हणल्या लय भारी बोलतो तू.
काय म्हणाले मग वहिनी? व्हॅनिटीमध्ये भेट झाली ना तुमची? हं.
लय आनंद होते काल वहिनी बी.
वाह! मग दादा वहिनींसाठी एक डायलॉग आहे की नाही?
हं?
तुझ्या स्टाईलमध्ये एखादा डायलॉग त्यांच्यासाठी?
बनवला नाही ना मी, बनवला ना तुम्हाला सांगेन मी. हं, आता नाही ना बनवल्यावर नक्की सांगेन मी.
बरं, आता नाही बनवला त्यांच्या. नक्कीच.
हं, हो.
बरोबर. मग काल ट्रॉफी जिंकल्यानंतर जेव्हा रितेश सरांना तू व्हॅनिटीमध्ये जाऊन भेटलास, तेव्हा काय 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 तुमच्यात काय बोलणं झालं रितेश सर आणि तुझ्यामध्ये?
हं. बोलणं म्हणजे सरांनी म्हणलं की आता तू आहे ना तसा नको राहू, तो आता तसा नाही, आता तू मोठा झालाय सूरज, आता तू असा वाग, कुठं असं जाऊ नको, तुझ्या बरोबर भाव सरस लागते ना तरच तू बाहेर पड, तसं जाऊ नको.
हं. हां. हं. हां.
आणि तुला मीच मॅनेजर देणार नाही आणि मला कॉल करायचा तेव्हाच तू जायचं.
आ! क्या बात है! असं रितेश सरांनी सांगितलं तुला का?
हां हां सरांना.
अरे वाह! पण मला सांग सूरज, की आता बिग बॉसचं घर झालं. जेव्हा बिग बॉसच्या घरात गेलास तेव्हा सूरज एकदम साधा होता.
हां, आता बी साधा आहे ना, असंच आहे.
आताही साधा आहे, आहे तसा आहेस, असाच राहणार आहे.
हां,
पण आता काय पुढे काय बदल करशील? जसं आता रितेश सरांनी तुला सांगितलं की तुझ्यात बदल कर, सगळे चेंजेस कर. तुला काय वाटतं की तुझ्यात काय बदल?
बदल म्हणजे काय आहे माहिती आहे का ताई, मला ते समजत नव्हतं ना पैशा पाण्याचं, ते आता समजायचं.
हं. हां.
त्यामुळे मी वाचाय शिकणार मराठी. हां, मला वाचायला लिहायला येत नाही, पण मी अक्षर लगेच ओळखतो.
वाचायला शिकणार. हं. हं.
परत मी फोनमध्ये ना कॉन्टॅक्ट करायचं म्हणलं ना शेव, मी चिन्ह कुठलं बी टाकतो.
हं, हं.
आता हृदय म्हणलं की जिगर म्हणजे मितलं, आणि हसायचं मोजे म्हणजे, आणि असं म्हणलं तर पोरे असं.
हं. हं. हां, इमोजीस वगैरे. हां.
हां हां हां, आता शिकायचं.
तर आता ते सगळं शिकणार आहेस ना सूरज? आता शिकायचं काय?
हं.
पण तुझा आजचा टी-शर्ट पण शर्ट पण फुल ढिंचाक आहे एकदम.
एका ताईने बनवलाय ना ते, आणि त्या ताईने एक नंबर म्हणजे काम केलंय की
हां. हं.
ड्रेस बिग बॉसच्या घरात लय भारी भारी पाठवलं, उठून दिसलो ना क्वालिटी.
हां. हं, हं, हं. Big बॉसच्या घरात गेलास तेव्हा फक्त सूरजकडे कमी ड्रेस होते आणि नंतर एक एक ड्रेसेस आले.
लय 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 म्हणायची काय अख्खे घरातले म्हणायचे तुलाच लय भारी येतात कपडे, आम्हाला कसे येत नाही.
<chuckles>
मी म्हणलं आमचं Big boss, बिग बॉसने माझी अख्खी काळजी घेतली, त्यांनीच पाठवले.
त्यांनीच वाटलं.
हां Big boss.
बरं सूरज, एकदा जाता जाता तुझा डायलॉग ऐकू दे सगळ्यांना, सगळे आता मिस करतील ना तुझ्या डायलॉगला.
कुठला?
आपला गोलीगतवाला कुठलाही पिल्लू बच्चा काय हवं ते तुला हवा तो डायलॉग म्हणून.
झपुक झुपुक बादशाह, झपुक झुपुक बादशाह, I love you ना पिल्लू. आगा बाया गौ गोली गतेस को अलकु झलक बुक टिंगो लय बेकाल लय बेकाल बुक टिंगो आणतो गोलगत.
वा, एकदा ट्रॉफी हातात घेऊन जरा दाखव प्रेक्षकांना.
कशी नाद नाही ना करायचा, टॉप लय क्वालिटी आहे, लय जर लय.
<chuckles> जड आहे ना? जड आहे.
तुम्ही बघा की हातात घेऊन.
<laughs> एका हातात उचलूच शकत नाही.
नाही उचलू शकत.
म्हणजे हा मान तुझा आहे सूरज. <chuckles>
हा मला विजय पण नाही ती. पण मी कसं खेळलो गेम, मी बेलो का कोणाला?
एक नंबर. नाही, सगळे तुला वेले.
<laughs> मी अख्खं मैदान हलवून टाकलेलं त्या टाइम.
<chuckles> सूरजला घाबरत होते सगळे. येस.
पण मला इतकं आई बापांनी मला इतकं शिकवलंय ना, लय शिकवलंय.
हम्म.
माझ्या घरी 5 बहिणी आहेत माझ्या, त्यांची कशी काळजी घ्यायची, दुसऱ्या मुलींची बी कशी काळजी घ्यायची, त्यांचा कसा विचार करायचा.
हम्म.
आता त्या जान्हवी, अरबाज त्यांच्यात माझंही चाललेला बघा ते गेम, तेव्हा त्या घाबरलेल्या, हो हे आता ह्यो गावठी पॅटर्न काय खरा नाही, ह्यो अंगावर आल्यावर काय खरं नाही.
हम्म. फ्रेंच फ्राईजचा हा घाबरलेला. <laughs> हं.
मग त्या अशा घाबरल्या ना, लय बेलते त्या. मी गेलतो तर अरबाज तर असं गपच बसलेला, कारण मी गेलतो ना त्या टायमिंगला.
हम्म. <chuckles> हां.
वैभव बी तिकून बी बघत, ए थांब दादा थांब, इथं कोण आहे माहिती ना, किंग आहे किंग.
<chuckles>
त्यांना अख्ख्यांना गप बसावलेलं. मी बघत होतो कोण कोणा कोण कसा आवाज काढतोय.
हम्म.
नंतर म्हणलो आता दाखवायला लागन, माझ्या फॅन लोकांनी मला त्या बिग बॉसच्या घरात पाठवलं इथं, आता दाखवायला लागन खरं पॅटर्न आपला गावठी.
खरा पॅटर्न काय? हां.
तर मला त्या काय म्हणल्या, तू जंगली. मी म्हणलो मी जंगली पण लय जबर आहे.
हां.
हा
म्हणजे अरबाजला घाबरवलंस म्हणजे अजून काय पाहिजे तुला?
हा मी कोणाला बी घाबरू शकतोय, मी तसले किती येऊ द्या, मी बेत नाही.
<chuckles>
मी घरात बी सांगितलंय नाही तर समोर बी सांगतो.
पण घरात एक छान बहीण पण मिळाली ना अंकिता?
अंकिता ताई बी चांगली जीव लावला, कारण कसं आहे तिने मला शिकवलं, चपात्या लाटाय शिकवल्या, परत कांदा कापायला शिकवलं, टमाटर कापायला शिकवलं.
हम्म.
आणि पीठ मळायला बी जान्हवी ह्या दोघांनी शिकवलंय, अंकिता ताईने ह्यांनी लय म्हणजे. आणि मला प्याडे दादाने ते आमलेट बनवायला बी शिकवलं. मला काय येत नव्हतं हो ताई, पण त्यांनी अख्खं शिकवलंय ना. आता मी घरी जाऊन ते अख्खं करणार नाही.
आता जी येणारी बायको आहे तिला एकदम सोपं झालं ना सूरजच्या?
आता काय माहित.
जे सगळे वाट बघतायत, सूरज वाट बघतोय जिच्या लग्नासाठी.
आता ती कोण माझ्या नशिबात माझी लहान आहे काय माहित आता.
एकदम साधी असणार आहे ना राणी.
हा साधे हा.
कशी हवी आहे तुला तुझी राणी?
आता तीच माहिती, आता मला काय माहिती, आता ती नशिबात समोर आल्यावर कळेल मग.
बघू आता प्रेक्षक मधल्या अनेक राण्या तुझ्यासाठी रेडी आहेत.
हम्म. नको पण चांगलीच आमची साधी सिंपल.
<laughs> साधी simple. Okay, thank you Suraj, thank you so much आणि ऑल the best पुढच्या जर्नीसाठी.
Thank you.